दत्त मंदिर चिकाडी येथे जिल्हा.परिषद केंद्रस्तरीय कला, क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा संपन्न. आज रोजी चिकाडी त्रिवेणी संगम दत्त मंदिर येथे जिल्हा.परिषद अध्यक्ष चषक अंतर्गत केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा गांडोळे येथे उत्साहात संपन्न झाल्या. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दरवर्षी या स्पर्धाचे आयोजन करण्यात येते. या स्पर्धेमध्ये चित्रकला, वक्तृत्व, धावणे, बौद्धिक खेळ, खो खो, वैयक्तिक गायन व नृत्य अशा अनेक प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आल्या. त्यानंतर निवड झालेल्या स्पर्धकाला बीट स्तरीय पातळीवर नेले जाते. अशा स्टेप बाय स्टेप घेत विद्यार्थ्यांना राज्यस्तरीय पातळीवर त्यांच्या गुणांचे अनावरण करण्यास संधी दिली जाते. या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर केंद्र प्रमुख गायकवाड सर होते. तसेच गटात येणाऱ्या सर्व शाळेतील शिक्षक वृंद आणि कार्यक्रमासाठी अनमोल असे सहकार्य करणारे गांडोळे येथील सरपंच भरतभाऊ भोये, पोलीस पाटील हर्षदाताई धनराज भोये, विश्वगामी पत्रकार संघाचे माहिती अधिकार तालुका उपाध्यक्ष छगन गवळी, सुरेश गुंबाडे, मंगेश बामणे, चिकाडी येथील पोलीस पाटील जयराम भोये तसेच आजूबाजूच्या परिसरातून आलेले महिला, भगिनी, पुरुष मंडळी व ग्रामस्थ यांच्या सहकार्याने या स्पर्धा संपन्न करण्यात आल्या.
उद्या पिकल सोन्याचं रान, चल उचल हत्यार गड्या होऊन हुशार, तुला नव्या जगाची आस, तुझ्या घामाच्या घावामधून उठे नव्या जगाची आस, तुझ्या घामाच्या थेंबामधून तुझे पाण्याचे निघतील झरे, तुझ्या लोखंडी दंडामधून वाहे विजयची ताकद की रे, चल मारू.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युवराज भोये, दिंडोरी.